नाही योग्य तुला सांगतो ना, आपण ना आज सुरपारंबे खेळायला जाऊ.
इथं
मग तू आलास तर
मग जाल बा.
काय नाही बसलो.
डेपुटी आले बघ.
मग योगेश महिना झाला, तू काय पुण्याकडे जायचं नाव घे ना.
काय नाही, मला दिवाळीची सुट्ट्या आहे म्हणून आलो, राहू द्या ना.
<laughs> दिवाळी सुट्टी आहे का? बर बर बर. ठीक आहे.
हा.
अरे तू सकाळ झाले की इकडे येतो, जरा काम बीम करीत आहे घरचं, जरा शिक थोडं.
केलं ना काम.
अहो सुरपारंब्या खेळायच्या आम्हाला, तुम्ही पण तुम्ही पण खेळा ना.
काय काम केलं काय याचं? हा का सूर पारांब्या, आता पारांब्या खाली येते ना जालूच्या वाजनानी.
हा
वय जालू.
येत्यान पण या याव आला याव गेलं भारी सूर फेक येतो भाऊ तंगडीच्या खालून.
हा.
हा.
बरं जाऊ द्या, सूर पारांब्या जाऊ द्या, दोन पैसे तुम्हाला भेटतील. काय करतो आज उद्योग?
कायचे काय नाही भाऊ, आता निवांत होतो म्हणून म्हणलं जाऊ आपण खेळायला.
काय झालंय, ग्रामपंचायत कार्यालयाच्या पुढे आहे ना पलीकड, तिथे आहे ना लय गचपान झाले बरं का.
हा
तर मा म्हणणं आहे जालू भाऊ, तुम्ही तेवढं घ्या आणि तेवढं काम करून टाका.
उक्त घेऊ का?
उक्त घ्या, कसं घ्या तुम्हाला वाटेल ते, रोजानी करा, उक्त करा.
नाही रोजा नको, उक्त दिलं म्हणजे जाल्याच्या कसं हांगात येतं, मग सण सण काम होईल.
हा, मला पण काही काम नाही, मी पण करीन मग मदत.
हा
हा येच ना याव घ्या, मग आपण ते मिळून कर ना, याला काय काम आहे तुमच्या इकडे?
हा
हा डेपुटी, ग्रामपंचायतीचं काम आहे आणि दोन पैसे येत असते तर मी पण तरी.
हा करू लागशील का त्यांना तू?
हा.
बर
मग बोल किती रुपये घेतो बोल. बरं एक काम करा, आधी तुम्ही काम बघा आणि मग पैसे ठरवा. चला चल तिकडे चल.
कुठं ते ठरवायचं का?
हा चल चल, नको चल चल, काम तर बघ ना.
इथं ठरलं असतं तर
म्हणजे पाण्यात म्हैसन वर मोल तो तरी वेगळाच असता बघ काहीतरी. चल.
काम बघून कळेल ना किती घ्यायची.
काय डेपुटी किती गावात झालं इथं ग्रामपंचायत पैसे.
अरे दोनदा फवारा मारला बाबा जालू, फवारा मारा मोर ते लवाळा जायना, काय गवत आहे काय कळना. हा बघ तो सगळा पट्टा ग्रामपंचायतच्या पासून बरं का, त्या इथपर्यंत नारळाच्या झाडापर्यंत, ते परत ते स्टेजचं आहे का तिथपर्यंत.
हा
चाल.
तुम्ही ना टेन्शनच घेऊ नका डेपुटी, मी असं भारी काम करतो ना, सगळं आपण स्वच्छ करून टाकू याव घ्या
हा हा असं डायरेक्ट क्रिकेटच मैदान.
मैदान. अहो माणसं सुद्धा म्हणले पाहिजे डेपुटी तुम्ही कुणाला दिल तर साफ करायला काम.
जालू भाऊ तुमच्यावर खात्री आहे म्हणूनच आणलंय मी, तुमच्या एकदा काम सोपलं की सुद्धा. हा बघ हे उपटायचं, उपटून दुसरीकडे टाकायचं बरं का, म्हणजे वाळलं का आपण त्याला जाळून टाकू.
हा
हे काय झालंय, फवारा मारलं का परत काय ना काही पाणी ओली दिली जाते ते नळाचं का परत वाढत आहे.
अहो एक फुले सुद्धा ठेवणार नाही इथं, हरळ आहे ना आम्ही ना खुरपूनच काढतो डायरेक्ट उपटून, म्हणजे ना साफसफाईच करतो.
हा हा
बरं जाऊ द्या, लय वाढले पैसे किती देता?
बोला ना तुम्ही मग जालू भाऊजी, काम तुम्ही घेणार इथं.
हा
हे बघा ना किती मोठे राव व्हायला एवढं.
हे बघा ग्रामपंचायतचं काम आहे, लय बी नका टाकू मला. जरी ग्रामपंचायतचे पैसे असले तरी आपल्या ग्रामपंचायतला दोन रुपये राहते ना, अशा हिशोबाने करायचे जालू भाऊजी. हाय
अहो
मी जे आता सांगणार आहे डेपुटी तुम्हाला,
सांगा
दोन हजार रुपये द्या आम्हाला.
जालू भाऊजी, दोन हजाराचं काम आहे की.
अहो किती मोठं गवत आहे राव.
हो गवत हा आम्हाला दिवस जाईन तिघांना, तिघांना यायला नको डेपोटी, पाचशे पाचशे
मग काँग्रेस उपटायचं.
बरं बरं चल करू करून टाका, चल करून टाका.
वर दोनशे दोनशे. हा चालतंय.
चालतंय का?
मग आताच झोपू.
चला.
पैसे संध्याकाळी दिले चालते ना?
कोण पा हजार रुपये तरी सर द्या ना आम्हाला.
लगेच हजार रुपये?
मग ए नको नको, सगळे द्या ना डेपोटी, तुमच्याच कुठं खिशातून द्यायचे तर आपल्या
हा मग करतो ना आम्ही आमच्यावर. हा
अरे पण काम तर होऊ द्या ना.
आपल्या ग्रामपंचायत मधून द्यायचे तर आपल्याला.
ग्रामपंचायत मध्ये दिले तरी ते मला मी जरी दिले तरी ग्रामपंचायत मध्ये परत हे करावं लागत ना, म्हणून म्हणतोय एवढे नाही सगळे नाही, तुम्हाला आहे ना दोन एक हजार रुपये देतो बरं का, आणि हजार रुपये राहतील माझ्याकडे.
हजार रुपये कधी देता?
हजार रुपये काम झालं संध्याकाळी घेईन लगेच.
चालतंय.
हो
आले बरोबर पाय.
आणि तुम्ही नंतर वाटून घ्या, तुम्ही बघ त्याच्यात किती घ्यायचं तुला ते, तुम्ही कसं कसं ठरवते कामाची.
हा
नाही वाटण्या मी ना सारख्या वाटणार, तुम्ही त्याचं नका टेन्शन घेऊ.
चल जाऊ का मग?
हा या.
हा चालतंय, करतो आम्ही.
चालतंय, चल हा करा चालू, मी बसतो तिकडं.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला राडा. ए पाटला, अरे
आता काय नाश्ता करास तर काय चाललंय?
अरे नाही, मला बातमी कळली पहिल्यांदा तुझ्याकडे येत होतो मी आता.
कसली बातमी पण?
तुला नाही माहिती?
नाही.
गौतमी पाटीलचा शो आहे ना लाईव्ह, मग दोन वाजता दुपारी आज.
हा आहे.
चल जाऊ सभागृहात.
कुठे आहे ते? सभागृहामध्ये.
हा मग लाईव्ह दिवस आता मग बाहेर कसं काय ठेवणार?
आणि मग हा ते पण आहे. तुम्ही चालले होय?
मी चाललो म्हणजे तुला नाही यायचं का सोबत?
तुला नाही यायचं का? अहो त्या गौतमी पाटीलचा शो आणि तिथं मी येऊन काय करू? नाही नाही बाई, माझा नवरा मला किती का बोलायला, मी नसते.
अरे स्टेज शो आहे तो लाईव्ह, ते सगळे राहणार, बायका बी राहणार, माणसं बी राहणार.
अहो पण तिच्या शोला कोणी बाहेर जातं का बघायला? काही पण काय.
अरे म्हणूनच ठेवलाय कार्यक्रम सभागृहात, असा बाहेर नाही ठेवला. तिकीट आहे त्याला पाचशे रुपये, धिंगाणा बिंगाणा काय होत नसतो अशा कार्यक्रमात.
अहो तरी पण मला काही यायचं नाही बाबा.
हे असं आहे तुझं. आणि मी एकटा काय आता कसं जाऊ मी आता?
काम करा ना तुम्ही, जालू भाऊजीला घेऊन जा ना सोबत, ते आहेत ना. अहो तुम्ही म्हटल्यानंतर एका पायावर येतील.
हो माझ्या लक्षातच नाही आलं राव खरं. आल्या लगी एका पायावर तयार होईन यायला.
मग
गौतमी पाटील म्हणलो काय ते उड्याच मारीन ते.
विषय का?
ए मग नाही येतोय तू?
नाही नाही.
बरं मग पुढच्या महिन्यात ते महाकरंडकच्या स्पर्धा आहेत, त्याला तर येणार की नाही?
ते हा माझ्या लक्षातच नाही. बरं झालं तुम्ही सांगितलं. अहो मी कधी ते सोडत असते का? शंभर टक्के जाणार आपण महाकरंडक बघायला.
हा लय छान छान एकांकिका असतात तिथं.
हम्म.
हा येशील ना तू नक्की?
अहो येशील का काय? शंभर टक्के.
सोबत जाऊ मग त्यावेळेस बरं का.
हा चालेल.
आता मी जायला पाहतो कुठे आधी तू कुठं असन काय माहिती.
हा जा.
पाटलांचा काय गाडा.
अरे कर ना चालू तोपर्यंत.
अहो ते हाताने काढू का? त्याला सनग लागतील ना.
अरे मोठमोठाला काँग्रेस हाताने उपटत चालू तोपर्यंत, तुमचंच काम लवकर आवरून लवकर मोकळे होता.
कोण? अहो होतं मोकळे, पण त्याला लागत ना सनग, त्याशिवाय कस काय निघन? साफसफाई करायचं आपल्याला, ते काय नुसतं वरबडायचं काय?
हे बघ आले सनगबी आले.
आले.
ए यार झाडू काय आणला?
अहो मी तुम्हाला म्हटलं नाही का ते ग्राउंडचं,
हा ग्राउंड आहे ना, आम्ही साफसफाई करतो आणि ग्रामपंचायत वर बी झाडू फिरितो.
ए ग्रामपंचायतीच्यावर झाडू नको फिरू, पुढे झाडू फिरव.
जाळ्या झाल्या असत्या ना.
येडा झाला काही कसा बोलवतो, ग्रामपंचायतीवर झाडू फिरतो.
ग्रामपंचायतच्या पुढं असं
जा
ते ना गाचपान काढलं ना झाडून घ्यायला लागलं तर.
ग्राउंड.
चालतंय.
लागा चल लागा कामाला पळा
चल
ला
आता, लागा लागा कामाला पळा. मी तुम्हाला दुपारी भेळ घेऊन येतो जा,
घे.
कोणाला बघा मग.
भेळ खायला आणतो दुपारी जा.
तेच पाणी पण आणा मला आवडत.
आणतो चेच पाणी पण आणतो जा.
पळ जा पटकन.
चालते.
वडापाव मिरची, वडापाव मिरची.
हा सगळं आणतो, तुम्ही कामाला चालू करा.
चला चला.
आज
फक्त मला दिवसभर काम ओके पाहिजे बरं का, अजिबात कुठं जायचं नाही काय नाही, तिथे निवांत बसायचं.
कोण आबा मस्त पैकी असं साफसफाई करताना तुम्हाला पाणी सुद्धा मारून देतो आणि चोपून सुद्धा देतो ना.
हा मी आता इथं बसून सारं बघणार आहे, मला माहिती आहे आता काम. मी इथून ढळलो का तुम्ही गप्पा चालू करता, त्याच्यामुळे मी आहे ना हा इथं बसून तुम्ही काय करता ते बघणार आहे.
हा बस बस, आम्ही कामच करणार आहेत.
हा आणि दुपारी गेलो का तुम्हाला लगेच भेळ घेऊन येतो.
आणि पाणी सांगा आम्हाला कोणाला तरी.
आणतो ना, अजून कामालाच नाही गेला तू लगेच कोरड पडली का? जा ना
चले चला.
घरी तर पाणी सांगत होतो मला तू, आता इथं पाणी सांग. मी आलो जेवण करून. हो येऊ का नको?
हा या.
हा
हा मग जा.
कुठं शोधा वडा याला आता मला काय कळणार. आईला डेपुटी आले वाटतं.
राम राम.
राम राम डेपुटी.
काय चाललंय तू
काय नाही बा, चला ना, यायचं नाही का?
कुठं?
तुम्हाला लय हवस आहे ना.
हवस काय बोलतो?
शुद्ध मराठीत बोलू का?
हा
ते काय ते आवड आवड.
हाऊस म्हण ना मग.
हा हा तेच ते ते सांस्कृतिक कार्यक्रम पाहिजे.
कशाची हाऊस आहे मला? अच्छा कुठे आहे सांस्कृतिक कार्यक्रमात?
आता सभागृहात आहे ना आज.
काय
येणार ती पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
कोण बांगडी पिसरे येणार आहे? कोण रे?
गौतमी येते ना आज दोन वाजता दुपारी.
गौतम पाटील.
हा
मग गौतम पाटील तर मला काय करायची?
कार्यक्रम पाहिला.
अरे इथं गावातले काम पडले तर तू मोकळा आहे भाऊ.
अहो लोक लोक लाख लाख दोन दोन लाख सुपारी देऊन आणते तिला. आपल्या इथं पाचशे रुपयात पाहिलंय डायरेक्ट लाईव्ह शो. चला
हा ना, गौतम पाटीलच्या मला कार्यक्रमाला नाही आणि परत आमच्या घरी येऊन सांग रात्री डेपुटी लय आरडत होते, म्हणजे आमच्या घरी गौतम पाटील निघली पाहिजे. भाऊ मी अशा कार्यक्रमाला जात नसतो आणि याला बी जात नसतो.
काय लयच म्हणा मग मला हवश आहे ना हवश आहे कार्यक्रमाची.
मला सांस्कृतिक कार्यक्रमाची नाटकाची याची तिची आवड आहे, बाकीच्या कार्यक्रमाची आवड नाही मला.
कसलं काय नाटकाची होय.
हा
बर बर या मग आता ते मोठा महोत्सव आहे ना आपल्या नगरला एकांकीचा.
तिथे जाणार आहे मी, तिथे तिथे आवर्जून जाणार आहे.
हा ना,
तू जा, तू तू बघ पिचली माझी बांगडी, एखाद्या बांगडीला बांगडी घरची डोक्यात पडन.
तिथे गाणे नसतेत पण
पळ.
खरं ना इंटरेस्टच नाही माणसाला. या गौतमी पाटील म्हणजे पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
योगेश, तुला कामच सवय नाही राहिली का रे?
हा अरे आहे ना, कामाची सवय आहे ना. मी काय का काम विसरतो का?
इसरत नाही मी म्हणलं नाही का पुण्यात गेला म्हणून इसरला का काय?
नाही रे, कस काय विसरन कामाचं? काही बोलतोय.
काय नाही, कधी ना कामाची लाज वाटून नाही द्यायची बरं का योग्या.
अरे नाही वाटून देत म्हणून म्हणून तर करतोय ना.
हा
नाही हा हा आहे ना.
आपण गावाकडे माणसं
करणावरच नाही.
आबा कोरं टाकीन एवढं एवढं काढलंय.
आपण बोललेलं सहन नाही होत त्याला.
काय चाललंय म्हणजे? आम्ही आता साफ करायला घेतले श्यामे, आज आम्ही ना साफ करून देणार आहे सगळं.
पुरे ग्रामपंचायत.
होय, ग्राउंड करायचं काय?
पटान.
नाही रे, अरे डेपुटी फवारा मारू मारू दमले, ते काय गावात जळा ना, त्याच्यामुळे आम्ही साफ करायला घेतले.
होय.
हा.
आईला मग आता एक दिवस जाईन तुमचा ह्याच्यातच.
मग आता बघ ना किती आलंय ते काँग्रेस तिकडे वाढलं, आता शिकत चालू केलं आता काढायला.
फुकट थोडी घेतलंय, पैसे भेटणार आहे म्हणून करतोय.
हा ते
मग
अय, तू तर पुण्याला लागला ना म्हणे नोकरीला,
काय? अहो मग सुट्टीला यावं का नाही गावात?
सुट
सुट्टीच्या दिवशी बी बरं आहे भाऊ, तू तिकडं पगार इथं कामं करीतो. हा बरं आहे बरं आहे बरं आहे.
थोडे पैसे कमवायचे, बसून काय करता?
तू त्या आईला मुडच गेला बा मग आता सगळा. आता आता मला एकट्यालाच जावं लागेल ना.
कमून कुठं?
कुठं?
ती कार्यक्रम होता सभागृहामध्ये गौतमी पाटीलचा.
गौतमी पाटीलचा
काय बोलता गौतमी पाटील? अ पाटलांचा बैल जाडा जाड. हा मी ना तेच समोर जाणार बरं, मान्य बरं, ते समोर जाणार मी असा रुमाल धरा हे ती मायपाशी ए पाटलांचा.
खायला बघितलं का?
तो पशी अरे तुला स्टेजवर घेऊन नाचन ती संग कडावर, तू बारीक दिसतो ना त्याच्यामुळं.
हा काय बोल,
हा काढावं घेईन आणि मस्त पैकी नाचून व्हिडिओ काढून करीन viral.
हा तुम्ही माझा व्हिडिओ काढा बरं का. हा हा हा
काढीन ना काढीन ना, पण काढीन ना काय.
लोक
मग
आता मी चाललो, दुपारी कार्यक्रम आहे, तुम्ही एवढं मोठं काम घेतलं, आता तुम्हाला काय सुट्टी आहे काय?
हो शामराव, मी येतो ना आत्ताच, रेडी मी लगेच या पाहता.
आहे का?
आता काय आला दुपारी हे श्याम्या तिकीट किती त्याच?
आपण थांबले
अरे काय नाही, पाचशे रुपये फक्त.
पाचशे.
हा
अयो
जाऊन आयो काय पैसे भेटलेले.
पैसे भेटलेले
होय,
हा हा अर्धे मग करू ना ऍडजस्ट आपण
अर्धेचे अर्धे
करा करा ऍडजस्ट करा.
काहीतरी.
पण डेप्युटीचं काम घेतलं, तुम्हाला डेप्युटी येऊन देते ना का?
तेच ना तामाचं तसं रे आता.
कोण?
काय
ए तुझा आम्ही काहीतरी करतो. किती वाजता यायचं सांग?
दोन वाजे कार्यक्रम सुरू होणार आहे, आपल्याला कमीत कमी एक वाजता तरी जावं लागेल जागा धरायला पुढं.
हा पुढं बसायला.
एक वाजता ना?
हा
चालतंय मग आपण जाऊन आवरून गडी
येता का नक्की तुम्ही?
हा आम्ही येतो.
शंभर आणि एक टाका येणार आम्ही.
मग मी वाट पाहत तुमची, पुढे जाऊन थोडा बसवतो.
हा
हा
शामराव शामराव ती reel बनवीन का माझ्यासोबत?
बनवीन ना, येडा काय तू.
अरे मग येतोच मी.
आम्हाला फोटो नंतर तेवढं आपलं पा बरं स्टेजवर.
अरे तुझं टेन्शनच घेऊ नको, होणार नक्की होणार.
हे लय नको.
तुला सांगतो का, गौतमी पाटील लहान पोरं नाचायला लागल्या लई खुश होती आणि लगेच वर घेतली स्टेजवरती.
हा असं ना,
तू जाणार शंभर टक्के स्टेजवर.
ये ये जाणार शंभर टक्के.
आम्ही घेतो व्हिडिओ घेऊ. हा पण तेवढं या बरं का, मी वाट पाहतोय, नाही तर माझा कार्यक्रम हो की तुम्ही.
नाही नाही आम्ही येतो.
नाही नाही निघाला का?
मी हे बघ, मी वाट पाहिन पाहिन नाही आले तुम्ही, मी निघून जाईन मग, आधी सांगून ठेवतो. हा
हे सोडून जाऊ नका, आम्ही येणार.
हा हा
येताना मग या, मग मी वाट पाहतो.
हा एवढं थोडं थोडं काढतो जा.
बरोबर.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्यांना घाटात केला राडा.
पहिलं गाडा गाडा आता केला.
चला.
आपण जाऊ बर का कार्यक्रमाला, गडीभर घ्या गावात काढून.
शंभर टक्के जाऊ.
हा झालं.
होय
हा
लय गप्पा लागा त्यात, बघितलं कसा बसला जालिंदर.
काय वा?
कसं काम होईन रे दिवसभर गप्पा मारीत बसल्यावर?
अहो करतोय काय खेकडा मशीन आहे काय आमच्याकडे लगेच साना साना उरकायचं चालू आहे, थोडं थांबाव का नाही माणसानी?
आले हा ना.
करा करा लवकर करा जरा.
अवघड आहे भया ग्रामपंचायतचं बघा.
ए जाल्या, किती वाजले पाहिजे रे?
काय काय
किती वाजले पाहिजे ना
मा हातात घडी आहे का?
मग
घड्याळ आहे का त्याच्याकडं? घड्याळ नाही.
तू पाय ना तुझ्याकडे मोबाईल येते.
साहेब पस्तावा आहे भाऊ.
काय पाच सवाई
अय अरे पाहुणे झालाय भाऊ.
हो पाहुणे एक.
वाहू दे ना.
उद्या काय? अरे चारित्र्य मला जायचंय तिथलं. तुम्ही जरा तुमचे काम, मी चाललो.
हा ना,
अय आरडी घ्या.
जाय तिथलं पण.
शामराव म्हटले होते राव.
खरे
त्यावेळे पुढे अहो लय पोट दुखलाय म्हणे झालोय.
कुठं चालला? काय झालं पोट दुखल्या म्हणे?
पोट दुख राहिले मा.
तू तर म्हणला मला लय काम करायचंय, मी लय आता ग्रामपंचायतीचं काम आहे. हा दो तीन खुरप्यात तो पोट दुखायला लागलं का?
अहो थोडा नाश्ता जास्त झाला वाटतं.
नाश्ता करतेस का तू जास्त व्हायला? सकाळच्या बारी इकडे कुरकुरे खातो, त्या कुरकुऱ्याने जुलाब नाही, दुसरंच काहीतरी लागन तुला.
मी अं, सुट्टी देऊ होता.
हा आधीच नव्हतं तुला हे करत नव्हतं तर आधीच लय तोंड बोलायचं.
सुट्टी. आता मला वाटलं होईन पण.
हा, जा सांडीत जाशील वाटाणी, पळत जाय, जुलाब लागले.
झालं भाऊ, दिघे सटाकला राव.
हा हा ना राव.
मी पण सटकतो आता. हा
हा तुझा हळूहळू मी करतो काहीतरी आड्या.
बघतो थांब. हा लवकर या.
हा आता
का रे योगेश,
अहो डेपुटी, मला आहे ना लय उमर घामर येऊ राहिली आणि थोडं आहे ना डरकाळल्यावानी पण होतंय.
नरकाळ येऊन होते काँग्रेस खाल्लं काय तो?
हा ना. अहो काँग्रेस नाही, तो दिग्या डराडर वास सोडायचा.
मग अरे काय त्या डिग्याच्या नादी लागत, म्हणून म्हणलं तर लांब लांब काम करा तुम्ही, एका बशी एक बसले मुंडक्यात मुंडे घालून, आणि तुला एवढा उमर आहे का बरं डिगे एवढा वास पडत होता.
लहाना तुम्हाला काय सांगावं, लय घाण वास सोडतो. थोडं झोपू का हो, थोडा आराम करू का?
इथं नको आता मला उमर आहे का बरं, घरी जाऊन झोप. नको इथं नको झोपू, नको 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 जाय घरी जाय, नको हा घरी जा जा झोप झोप झोप.
झोपू द्या ना खरंच का? अयो
आता ते काम केलेले पैसे देईन का तुम्हाला त्यो?
हा, देईन देईन.
हा चाले काय आलं रे, काय आलं?
दिसत नाही का तुला?
अरे अंगात आलं काय? काय आलं याला? काय होतंय?
काय म्हणजे हा मा मा भक्ताला कामाला लावतो काय तू? बघ
अहो भक्तच माझ्याकडे आलता, मी काय भक्ताला कामाला लावले?
सगळे निघून गेले, तू काय बघतो माझ्याकडे?
अहो भक्त ते त्यांना आहे ना, त्यांना पोटात कसं व्हायला लागलं म्हणून. पण काय झालंय आई?
तुला काय वाटत का नाही? चल पाटक्यास घेऊन ये.
काय आणू काय आणू?
चल
अरे काय आणू आई, काय आणू काय आणू?
चल लिंबान.
लिंब
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही थोडी? लिंब घेऊन यावा लागते ना बघ मंगल.
काय झालं आई? किती आणू किती आणू?
पाच पाच.
पाच लिंब.
चल चल पाय पाय पाच चल त्यापर्यंत शांत.
आई आता गेलो आता आलो. आणि अचानक कस काय आलो आलो आई.
ए यार खावा यायचं यो वेळ व्हायला लागलाय.
अहो डेपुटी बसून तिथं मी आणि ह्यो होता सर तो तांडा देऊन आलोय. आता तो येतच नाही, भरोसाच नाही.
होय तुम्ही कसं काय निघले?
आयडिया आहे, डोकं लागतं त्याला पण.
अहो आम्ही काय काय केलं, कसं कसं केलं, पार असा रक्ताळ्याला अभिनय केला, परताव ताव ते डेप्युटीला बरं वाटलं.
बापरे,
आला बरं झालं पण म्हणलं येतो का नाही
काय श्याम्या त्या तुझ्या गौतमी पाहिजे ना मला गुडघे फोडून घ्यावा लागले.
म्हणजे.
ही मजे मेजी जाऊ दे, चला आधी तिकून येतानी असं सांग तिकून येतानी
होय बरं चला उशीर झाला आधी, चला चला पटकन चला.
चला चला पटकन.
लय मजा येईन बुवा आता.
मजा
नुसता ताफा गौतमी पाटलाचा राडा. अगं बाबा
विषयच नाही.
पुढं जागा भेटेल ना?
लय लय वा वा करू नको आधी.
जागा थोडा उशीर झाला पण जाऊ आपण करू ऍडजस्ट करू.
नाही नाही. हा
चालतंय चालतंय.
चला पटापटा.
काय झालं?
ए यार काय झालं?
अय अरे
आई
अय
तू इथपर्यंत आली काय?
किती उशीर केला रे लिंब.
अरे उशीर आई आता लिंबोरीपर्यंत जावंच तर उशीर होईल ना.
बर मी आता रावळकडे चालले तिकडे मंदिराकडं.
मंदिराकडे चालेल. लिंबाचं काय करू?
लिंबाच भाजी टाकून खरे.
भाजी टाकून खाऊ?
हा
मग आई इकडे वाटत कुठे हिंडत तू आता? सोड ना तू झाडाला.
मंदिराकडे चालले,
आई मी झाडाला काम दिलेलं आहे.
काम दिलंय बघ तुझे खरं घमेल तिथंच ठेवलंय बघ.
हा
तो परत आळ घेतलास तर रे
अगं आई आळ नाही घेत पण मा काम कोण करीन मग? त्या भक्ताला सोड म्हणजे मी त्याला कामाला नेतो.
तूच बघ तिकडं जा आणि कुणाकुण करून घे रे.
हा
परत देवीकडे येऊ नको रे, माझ्या भक्ताला त्रास देऊ नको बघ.
हा हा का? भक्ताला त्रास भक्ताला त्रास देऊ नको नालाय का? मला लक्ष आलं नाही हो बघितल्यावर. कोणच्या देवीकडे चालले तुम्ही? गौतमी पाटीलच्या डान्सला घेऊन चालला ना याला. हा बरे एक म्हणतोय माझ्या पोटात गाडगाड होतंय, एक म्हणतो मला उर्मा उमारे घामारे येते मी डार्क काढलो. हा अरे आणि तू अंगात आणतोय देवीचं. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला काहीतरी. विश्वासाने काम देतो आम्ही तुम्हाला. आणि तुला गौतमी पाटील डान्स बघायला याला नंतर नेता नसतं आलं का?
नाही मी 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 कुठं काय म-
हा मी कुठं काय
देवीच्या दर्शनाला चाललो होता ना.
हा
देवी दर्शनाला चालला होतोय.
अहो ती हाडण लागली होती.
पैसे दे पैसे दे पैसे दे दे पैसे दे पैसे दे पैसे, नाही लिंबू डोळ्यात पिईन मी आता.
अयो
श्याम्या
अरे काय हे?
श्याम्या चुकलं राव, हे करायला नव्हतं रे पाहिजे.
काय करायला नव्हतं पाहिजे?
काय म्हणजे आम्ही मी नाटकं केली ती
म्हणजे काय केलं होतं नेमकं?
काय केलं म्हणजे आम्ही डेपोटीला फसून आलतो वारे बिऱ्याचं.
अरे मग सांगून यायचं ना रे.
हे सांगून जाऊ दे मरुदी श्याम्या, डेपोटीने आपल्याला कधी बघायला भेटेल, पण इमानदारीने माणसाने काम घेतलं ना ते केलं पाहिजे भाऊ माणसाने.
मग आता कार्यक्रम
कार्यक्रम जाऊ दे मरुदी, कार्यक्रमाचं काय करायचंय, इकडं पाहता येईन भाऊ गौतमी मोबाईलवर.
हा मग काय,
डेपोटीचा विश्वास उडाला ना तर परत डेपोटी दारात सुद्धा उभा करायची नाही मला.
खरंय राव, काम नाही द्यायचे परत. पण आता डेपुटी तर गेले पैसे घेऊन.
परत नाही जाणार.
हे जाऊ दे भाऊ, हातापाया पडतो मी त्यांच्याकडं, म्हणून चुकलं माझं, मी करतो काम.
बर बर बर.
पण हे चुकीचं आहे का नाही?
हा जाय मग तू, काय आम्ही जातोच मग.
हा हा तुम्ही जा भाऊ, मी चाललो.
हा होय रे.
नको नको, आम्ही पण कामच करतो.
मला पण मी घरातला माणूस आहे राव, मला नाही तुम्ही जा.
पैसे हा पैसे
आधी कळत ना तुला घरातला माणूस आहे.
पैसे भेटत आहेत.
आईला हे सगळेच गेले म्हणले, मला तरी काय मजा येणार आहे. जाऊ द्या, कॅन्सलच करतो आणि मी बी जातो माग. काय.